सुंदर असा परिचय परिसर आहे. माता रमाईंचं गाव, त्यागमूर्ती माता रमाई. या ठिकाणी त्यांचं घर होतं. या ठिकाणी त्यांचं स्मारक बांधण्यात आलेलं आहे.
जन्मघरावर बांधलेला आहे.
सुंदर असं स्मारक, फार सुंदर असा परिसर आहे.
रमाई
या ठिकाणी स्वच्छताही फार आहे.
रमाई माझ्याच घरातली,
बरं.
माझी आत्या सासू. रमाई माझ्या घरवाल्यांची आत्या, माझी आत्या सासू.
या आजी आहेत त्या माता रमाईबद्दल थोडीशी माहिती देतील.
जय भीम.
जय भीम.
माझे नाव संगीता हरिश्चंद्र धोत्रे, गाव वणंद, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. माझा ना रमाईचा परिचय असा आहे. रमाईचे जे शंकर भाऊ होते त्यांची मुलं मुंबईमध्ये आहेत, म्हणजे सख्खा भाच्यांचा परिवार. ते मोठ्या मोठ्या सुखादुखाला, मोठ्या कार्यक्रमाला येतात. आम्ही सख्खी चुलत, पण एका घरचा परिवार. रमाई माझ्या घरवाल्यांची सख्खी चुलत आत्या, माझी आत्या सासू, मी त्यांची भाचे सून लागतात.
धन्यवाद.
हे जन्मघर आहे. जन्मघरावर हा जागा आम्ही घर कुटुंबाने दिलेली आहे. आणि मीराताई आंबेडकरांनी प्रसार प्रचार करून दान गोळा करून दानाच्या निधीतून बांधलेला आहे. त्याची देखभाल साफसफाई आम्ही करतो. जय भीम.
जय भीम. जाऊया आतमध्ये.
या, जाऊन या तुम्ही.
हो.
खाली हॉलवरनं पूजेस्थान हे करा आणि या. भरपूर दुखतात ना मला.
मित्रांनो, हे माता रमाईंचं घर होतं या ठिकाणी. त्या ठिकाणी ते आता त्यांचं स्मारक बांधलेलं आहे. माझ्या छोट्याशा व्हिडिओमधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे वणंद गाव आहे, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. माता रमाईंची कहाणी या ठिकाणी मांडलेली आहे. बाबासाहेबांचं आणि रमाईंचं लग्नाचं दृश्य या ठिकाणी दर्शवण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, बाबासाहेबांचं शालेय जीवन, कॉलेजचं जीवन हे दापोलीमध्ये गेले असल्यामुळे मलाही फार अभिमान आहे की मी दापोली तालुक्यामधला आहे. माझं गाव बुरुंडी आहे. आजी, वरती जाता येते इथून ना?
हा, जा जाता येईल.
या ठिकाणी तुम्ही आवश्यक एकदा तरी भेट द्यावी. फार सुंदर असं परिसर केलेलं आहे.
इकडे बसायला पण रस्ता आहे.
हम्म. सुंदर बनवलं एकदम हा.
हम्म, मस्त.
लॉक आहे.
दीक्षाभूमी नागपूरची. दीक्षाभूमी.
आंबेडकरांनी घेतलेली ती.
हो ना. आंबेडकरांनी पहिली दीक्षाभूमी म्हणजे पहिले आपला बौद्ध धर्म झाला ना, दीक्षा घेतलेली ती नागपूरला घेतलेली, तिथलं ते आहे. हम्म.
फार सुंदर अशी माहिती आजींनी दिलेली आहे आपल्यासाठी. त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आम्ही.
ते हो, ती स्थापना ती दानपेटी आहे ती संस्थेकडे जाते. आम्हाला पगार पाणी पाणी काय नाही, आपल्या घरातलं म्हणून सेवा करायची.
फार सुंदर ठेवलं हां, खूप सुंदर ठेवलं परिसर.
हो. मुलगा साफसफाई करतो, कोण असं आलं का मी दाखवते.
अच्छा, म्हणजे तुम्हीच सर्व करता इथलं सगळ्या जागेचं पूर्ण.
आम्हीच करतो हो, सगळं.
छान. तुमचं नाव सांगा परत एकदा.
संगीता हरिचंद्र धोत्रे बघा इथे आहे लिहिलेलं.
संगीता हरिश्चंद्र धोत्रे.